जगद्गुरु रामानंदाचार्य narendracharyaji maharaj यांच्या प्रेरणेने गेल्या काही वर्षामध्ये जवळजवळ 91 देहदान आणि 13 अवयवदान झाली आहेत. देहदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं मला वाटतं आणि अवयवदानाची महती त्यांनाच कळेल ज्यांच्या घरामध्ये त्यांच्या एखाद्या हव्या असलेल्या पेशंटला किडनी मिळाली आहे किंवा रेटायना मिळाला आहे, कोणाचं नवीन आयुष्य सुरू झालं आहे आणि कोणाला नवीन दृष्टी मिळाली आहे. हे एवढं मोठं कार्य महाराजांच्या प्रेरणेतून होतं आहे ही खूपच महान गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे. आणि या कार्याला अधिकच प्रेरणा मिळून समाजाने तसा प्रतिसाद द्यावा जेणेकरून अनेक लोकांना याचा फायदा होईल आणि हे मानवी कार्य महाराजांकडून होतं आहे याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.